इराण इस्रायल युद्ध वाढलं तर भारताचं मोठं नुकसान होईल. फेक न्यूज कायदा म्हणजे काय? इराणनं आपल्या सर्वात धोकादायक क्षेपणास्त्रानं अमेरिकेला हरवलंय. मूर्तिकार आकाश तिरमल मुंबईचा राजा घडवणार आहे. जहाजावर महिलांना रोजगाराची संधी देणारा समझोता करार करण्यात आलेला आहे. तर विराट आणि रोहितचा विश्वकरंडकाचा मार्ग खडतर झालाय असं सौरव गांगुलीचं मत आहे. गोविंदाच्या वागणुकीमुळे नेटकरी संतप्त झाले आहेत. ह्या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 23 जून, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे इराण इस्रायलच्या युद्धाची. इराण आणि इस्रायल यांच्यामधला सध्याचा तणाव धोकादायक टप्प्यावर पोचलेला आहे. जर हे युद्ध आणखी तीव्र झालं तर त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा पश्चिम आशियाई देशांसोबतच्या भारताच्या व्यापारावर होईल असं तज्ज्ञांचं मत आहे. यामध्ये Iran, Iraq, Jordan, Lebanon, Syria आणि येमेन यांसारखे देश समाविष्ट आहेत, जिथे भारताची एकूण निर्यात ही 8.6 अब्ज डॉलर्स आणि आयात ही 33.1 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचते. मुंबई स्थित निर्यातदार आणि टेक्नोक्राफ्ट इंडस्ट्रीज इंडियाचे संस्थापक शरद कुमार सराफ यांनी इशारा दिलाय की युद्धाचा भारताच्या व्यापारावर तीव्र परिणाम होईल. त्यांच्या कंपनीनं इराण आणि इस्रायलला माल पाठवणं देखील थांबवलेलं आहे. हे युद्ध आता एक गंभीर संकट बनतंय. 2024-25 या आर्थिक वर्षात भारतानं इराणला एकूण 1.24 अब्ज डॉलर्सची निर्यात केली, ज्यामध्ये बासमती तांदूळ 753.2 दशलक्ष डॉलर्स, केळी, सोयाबीन पेंड, हरभरा आणि चहा ही प्रमुख कृषी उत्पादनं होती. या काळात भारतानं इराणमधून 441.8 दशलक्ष डॉलर्सच्या वस्तू आयातही केल्या आहेत. इस्रायलसोबत भारताचा व्यापार 2.1 अब्ज डॉलर्स म्हणजेच निर्यातीत आणि 1.6 अब्ज डॉलर्स आयात होत होता. GTRIच्या मदतीनं अमेरिकेच्या निर्बंधांमुळे हे दोन्ही देश आधीच आर्थिक दबावाखाली आहेत. आता युद्धामुळे सुद्धा वाढत्या पेमेंट सिस्टम आणि शिपिंग जोखमीमुळे भारताच्या व्यापारावर आणखी परिणाम होऊ शकतोय. सगळ्यात मोठी चिंता होर्मुझच्या सामुद्रधुनीची आहे, ज्यातून भारताचा 60 ते 65% कच्च्या तेलाचा पुरवठा होतो. इराणनं हा जलमार्ग बंद करण्याची धमकी दिलेली आहे. हा मार्ग इतका महत्त्वाचा आहे की तो एकटाच जागतिक तेल व्यापाराच्या सुमारे 20% व्यापार हाताळतो. ही सामुद्रधुनी इराण आणि ओमान UAE दरम्यान आहे.
आणि Saudi Arabia, Iran, Iraq, Kuwait आणि कतार इथून तेल आणि LNG निर्यात होतं. भारतासाठी जो त्याच्या 80% पेक्षा जास्त ऊर्जेच्या गरजांसाठी आयातीवर अवलंबून आहे. जर इथे पुरवठा विस्कळीत झाला तर इंधनच्या किमती वाढतील, महागाई वाढेल, रुपया दबावाखाली येईल आणि आर्थिक संतुलन बिघडू शकतं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे फेक न्यूज विधेयकाची. सोशल मीडियामधनं बनावट बातम्या पसरवण्याचे प्रकार सातत्यानं वाढतायत. कर्नाटक सरकार आता अशा खोट्या बातम्यांना आळा घालण्यासाठी कायदा आणताय. त्याबाबत कर्नाटक सरकारचे मंत्री प्रियांक खरगे म्हणाले आहेत की चुकीच्या माहितीबाबत भारत पहिल्या क्रमांकावर आहे. त्यामुळे या समस्येला तोंड देण्यासाठी आपण काही महत्त्वाची पावलं उचलणं अत्यावश्यक आहे. कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं नुकतंच एक विधेयक आणलेलं आहे, ज्यामध्ये बनावट बातम्या पसरवणाऱ्या व्यक्तीला 7 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि 10 लाख रुपयांपर्यंतच्या दंडाची शिक्षा होऊ शकते. कर्नाटक सरकारनं चुकीच्या माहितीला आळा घालण्यासाठी आणलेल्या विधेयकावर कर्नाटकचे मंत्री प्रियांक खरगे म्हणाले आहेत की भारत ही जगातली चुकीच्या माहितीची राजधानी आहे. जागतिक आर्थिक मंचानुसार चुकीच्या माहितीच्या बाबतीत भारत पहिल्या क्रमांकावर आहे. आज देशातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या बिघाडाचं हे मूळ कारण आहे. लष्कर प्रमुखांनी अलीकडेच म्हटलंय की लष्कराचा 50% वेळ हा चुकीच्या माहितीचा सामना करण्यात जातोय. कर्नाटक सरकारनं प्रस्तावित केलेल्या कायद्यात असं म्हणण्यात आलेलं आहे की जर कोणत्याही व्यक्तीनं बनावट बातमी किंवा चुकीची माहिती पसरवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या विरुद्ध योग्य ती कारवाई केली जाईल. या कायद्याअंतर्गत जर तुम्ही एखाद्या विधानाचं चुकीचं वर्णन करत असाल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे खोटं किंवा चुकीचं वृत्तांकन करत असाल, संपादित ऑडिओ किंवा व्हिडिओ सादर करत असाल तर या कायद्याअंतर्गत तुमच्या विरुद्ध योग्य ती कारवाई केली जाईल. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात इराणची. अमेरिकेनं इस्रायल इराण युद्धात उडी घेतली आहे आणि इराणच्या अणुस्थळांवर बॉम्ब हल्ला केलेला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प म्हणाले आहेत की अमेरिकेनं इराणमधल्या 3 अणुस्थळांवर यशस्वी हल्ला केलेला आहे. तिथल्या प्रमुख संवर्धन सुविधा पूर्णपणे नष्ट झाल्याचा दावा केलाय. ज्या ठिकाणी हल्ला करण्यात आला ती फोर्डो, नतांझ आणि इस्फहान होती. अमेरिकेनं हा हल्ला करण्यासाठी त्यांच्या सगळ्यात धोकादायक लढाऊ विमान B-2 बॉम्बचा वापर केला. हे जगातील एकमेव लढाऊ विमान आहे जे फोर्डो सारख्या इराणच्या भूमिगत अणुसुविधेला लक्ष्य करू शकतं. अमेरिकेनं जारी केलेल्या निवेदनात असं म्हटलंय की या सुविधेवर 6 बंकर बस्टर बॉम्ब टाकण्यात आलेले आहेत. अमेरिकेनं आपल्या सगळ्यात धोकादायक शस्त्रानं हल्ला केला असताना आता इराण आपले सगळ्यात धोकादायक क्षेपणास्त्र बाहेर काढू शकतोय.
हल्ल्यानंतर इराणनं अमेरिकेचा निषेध केला आणि असं म्हटलं की इराणला स्वतःचं रक्षण करण्याचा आणि प्रत्येक हल्ल्याचं प्रत्युत्तर देण्याचा अधिकार आहे. इराणनं आत्तापर्यंत गदर आणि इमाद यांसारख्या जुन्या क्षेपणास्त्रांचा तसंच खेबर शकन क्षेपणास्त्राचा वापर केलेला आहे. खेबर शकन हे मध्यम पल्ल्याचं घन इंधन क्षेपणास्त्र आहे, जे त्याच्या अतिवेगासाठी ओळखलं जातं. परंतु सगळ्यात मोठी डोकेदुखी ही फतह 1 हायपरसॉनिक क्षेपणास्त्र आहे. हे क्षेपणास्त्र मॅक 15च्या वेगानं उडतं आणि ते थांबवणं हे इस्रायलसाठी सगळ्यात मोठं आव्हान आहे. इराणच्या या हल्ल्यांमुळे तेल अवीव, जेरुसलेम आणि बिअर शेवा यांसारख्या इस्रायली शहरांमध्ये विनाश झालेला आहे. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराण आपलं खोरम शहर क्षेपणास्त्र डागू शकतो, ज्यामुळे इस्रायलमध्ये मोठ्या प्रमाणात विनाश होऊ शकतो. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईच्या राजाच्या मूर्तीची. सगळ्यात उंच आणि भव्य दिव्य 22 फूट उंच मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या मुंबईचा राजा अशी ख्याती असलेल्या लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळाची मूर्ती ही घडवण्याची संधी यावर्षी एका नवीन मूर्तिकाराला देण्यात आलेली आहे. प्रसिद्ध मूर्तिकार आकाश तिरमल हा तरुण मूर्तिकार यंदा मुंबईच्या राजाची मूर्ती घडवणार आहे. पीओपीच्या गणेश मूर्ती संदर्भातील निर्णयानंतर सर्वच गणेशोत्सव मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू केली. मोठ्या मंडळाच्या मूर्ती बनवण्याचं कामही सुरू केलं. बऱ्याच मंडळांचे मूर्तिकार हे ठरले. मुंबईच्या राजाची मूर्ती या अगोदर अनेक नामांकित मूर्तिकारांनी घडवली. यंदाच्या वर्षी मंडळानं आकाश तिरमल या तरुण मूर्तिकाराला ही संधी देण्याचा निर्णय घेतल्याचं मंडळाचे सचिव स्वप्नील परब यांनी सांगितलं. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात भारतीय नौकानयन क्षेत्राची. भारतीय नौकानयन क्षेत्रात महिला सक्षमीकरणाच्या दिशेनं एक ऐतिहासिक पाऊल पुढे पडलंय. आम्हाला अभिमान वाटतो की Anglo Eastern Ship Management India आणि National Union of Seafarers of इंडियाच्या सहकार्यानं सागरी उद्योगात महिलांच्या रोजगाराला प्रोत्साहन देणारा समझोता करार मुंबईत झाला, असं मत नुसीचे जनरल सेक्रेटरी मिलिंद कांदळगावकर यांनी दिलंय. महिला खलाशांना सक्षम करणं हा या कराराचा महत्त्वपूर्ण उद्देश आहे. या महिलांना नुसी मेरीटाईम अकादमीमध्ये 6 महिन्याच्या जनरल पर्पज रेटिंग कोर्ससाठी मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यानंतर नुसी आणि अँग्लो ईस्टर्नद्वारे संयुक्त निवड प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे गुणवत्तेवर आधारित महिलांना रोजगाराची संधी निश्चित मिळणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी T20 तसंच कसोटी क्रिकेटमधनं निवृत्ती पत्करली आहे. एक दिवसीय क्रिकेटमध्ये मात्र हे दोनही खेळाडू दिसणार आहेत. 2027 मधला एक दिवसीय विश्वकरंडक खेळण्याची इच्छा असली तरी दोन्ही अनुभवी क्रिकेटपटूंचा मार्ग खडतर असणार आहे, असं स्पष्ट मत भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार सौरव गांगुली यांनी व्यक्त केलंय. एक दिवसीय विश्वकरंडक 2027 मध्ये खेळवण्यात येणार आहे. ही प्रतिष्ठेची स्पर्धा दक्षिण आफ्रिका, झिम्बाब्वे, नामिबिया या 3 ठिकाणी पार पडणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूडचा कॉमेडी किंग गोविंदाची. बॉलिवूडचा कॉमेडी किंग गोविंदा काही दिवसांपूर्वी आपल्या हटके नव्या लुकमुळे चर्चेत आला होता. त्यानं शेअर केलेल्या फोटोमध्ये त्याच्या चेहऱ्यावर बारीक मिशा आणि मोठे सनग्लासेस होते, ज्यामुळे चाहत्यांनी अंदाज बांधला की गोविंदा एखाद्या नव्या सिनेमात दिसणार आहे. मात्र आता गोविंदा वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलेला आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये गोविंदा विमानात एका लहान मुलीच्या खांद्यावर डोकं ठेवून झुकलेला दिसतोय. या कृतीमुळे नेटवरनं त्याच्यावर टीका होऊ लागली आहे. व्हिडिओमध्ये तो सेल्फी व्हिडिओ शूट करताना दिसतोय. त्याचवेळी त्याच्या शेजारी बसलेल्या मुलीच्या खांद्यावर तो डोकं ठेवतो. ती मुलगी गोंधळलेली आणि अस्वस्थ वाटत होती, असं अनेक नेटकरी म्हणाले आहेत. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा आणि याला रेटिंग द्या, इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.